माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे, एकादशी. झगा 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 शिवा नवा आणि मायमी जगा शिवा नवा. झगा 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 शिवा मायमी नवा जगा शिवा नवा. माय कवा माय कवा मी धाकटी होतो तवा, मी धाकटी होतो तवा. झगा झगा जगा शिवा नवा आणि मायमी जगा शिवा नवा. नवा नवा जगा शिवा नवा. कवा मी धाकटी होतो तवा, मी धाकटी होतो तवा. मना जगाले पिवळा रंग, मना जगाना पिवळा रंग, त्यावर बसनात पांडुरंग, त्यावर बसनात पांडुरंग. झगा झगा जगा शिवा नवा आणि बाई मी जगा शिवा नवा. जगा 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 शिवा मी जगा शिवा नवा. कवा मी धाकटी होतो तवा, मी धाकटी होतो तवा, मी धाकटी होतो तवा. मना जगावर सात फुले, मना जगावर सात फुले, त्यावर श्रीकृष्णाची लिखी भागवत, त्यावर श्रीकृष्णाने लिखी भागवत, त्यावर श्रीकृष्णाने लिखी भागवत. जगा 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 शिवा नवा आणि बाई मी जगा शिवा नवा. जगा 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 शिवा नवा आणि बाई मी जगा शिवा नवा. कवा मी धाकटी होतो तवा, कवा मी धाकटी होतो तवा. मना जगाने लांब लांब दोरी, मना जगाले लांब लांब दोरी, त्यावर लिखी ज्ञानेश्वरी, त्यावर लिखी ज्ञानेश्वरी. जगा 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 शिवा नवा आणि बाई मी जगा शिवा नवा. जगा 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 शिवा नवा आणि बाई मी जगा शिवा नवा. कवा मी धाकटी होतो तवा, मी धाकटी होतो तवा. कवा मी धाकटी होतो तवा, मी धाकटी होतो तवा. मना जगाले लावी गुंडी, मना जगाले लावी गुंडी, मी काढी पंढरीले दिंडी, मी काढी पंढरीले दिंडी, मी काढी पंढरीले दिंडी. जगा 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 शिवा नवा आणि बाई मी जगा शिवा नवा. जगा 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 शिवा नवा आणि बाई मी जगा शिवा नवा. कवा मी धाकटी होतो तवा, कवा मी धाकटी होतो तवा, मी धाकटी होतो तवा, मी धाकटी होतो तवा. मना जगाले लाई झालर, मनी जगाले लाई झालर. देवले कसा साष्टांग करा नमस्कार. देवले कसा कया साष्टांग नमस्कार. देवले कया साष्टांग नमस्कार. जगा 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 शिवा नवानी माय मी जगा शिवा नवा. जगा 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 शिवा नवानी माय मी जगा शिवा नवा. कवा मी धाकटी होतो तवा, मी धाकटी होतो तवा, मी धाकटी होतो तवा, कवा मी धाकटी होतो तवा. मना जगाले शेव भारी, मना जगाशे कितला भारी, मना जगाशे कितला भारी. त्याले लई गायात पंढरीना वारकरी, त्याले लई गायात पंढरीना वारकरी, त्याले लई गायात पंढरीना वारकरी. जगा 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 शिवा नवानी बाई मी जगा शिवा नवा. जगा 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 शिवा नवानी बाई मी जगा शिवा नवा. कवा मी धाकटी होतो तवा, मी धाकटी होतो तवा, मी धाकटी होतो तवा. जगा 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 शिवा नवानी बाई मी जगा शिवा नवा. जगा जगा शिवा नवानी बाई मी जगा शिवा नवा. विठ्ठल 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 विठ्ठल.